सोशल मीडिया हा दुधारी तलवार आहे. हे दुधारी शस्त्र आहे. या सोशल मीडियामुळे आपले सगळ्यांचे कान हलके झालेले आहेत. म्हणजे आपण कुणाविषयी एखादी गोष्ट वाईट ऐकली की आपण त्याच्यावर पटकन विश्वास ठेवतो. आता आपल्या डोळ्यांचं कामच राहिलेलं नाही, नुसतं बघायचं त्याच्यावर, अरे हे लय बेकार माणूस आहे की लगेच शिव्या चार टाईप केल्या हाताने बोटाने की संपला विषय. हे करता कामा नये. सोशल मीडियाचा उपयोग चांगल्या पद्धतीनं करा. गावात जर तुम्ही सोशल मीडियाचा ग्रुप तयार केला तर त्याच्यावर फक्त गावातली जी होणारी कामं आहे त्याविषयी चर्चा करा. आज सुंदर गुरुवार आहे आणि आयुष्य खूप चांगलं आहे, समुद्रासारखं आहे, अरे मग तू बुड त्या समुद्रात. मॉर्निंग सन वार हे टाकणारे लोक आधी बंद करा. गावात हे काम होतं आहे, गावात हे काम करायला पाहिजे आहे. गावागावात शाळा आहे, त्या शाळांमध्ये प्रत्येक सरपंचांनी लक्षात ठेवा, जी फळं देणारी झाडं आहेत ती त्या शाळेच्या आवारात लावा आणि त्यातून त्या फळांमधनं येणारं जे उत्पन्न आहे ते ज्या मुलांना शिकायला फी नाही त्यांच्या फीसाठी भरा, त्या शाळेला द्या देणगी. त्या मुलांच्या नावाने ती झाडं करा. मुलांना 2 बाटल्या घरनं न्यायला लावा शाळेत, एक स्वतः पिण्यासाठी आणि एक त्या झाडाला घालण्यासाठी. त्याने काय होईल गावामध्ये, त्या पुढच्या पिढीचं काय होईल? ते उद्या झाडं लावतील की नाही हे महत्वाचं नाहीये, पण ते झाडं तोडू देणार नाहीत आणि हीच गोष्ट या देशाला वाचवू शकेल. विकास तर खूप होईल, पण झाडं नसतील तर त्या विकासाचं करायचं काय? ऑक्सिजन सिलेंडर कुठून आणायचे प्रत्येकाच्या नाकाला लावायला? कोविडने आपल्याला दाखवलं आपल्या गरजा किती आहेत. निसर्ग आता बोलू लागलाय, निसर्ग यानंतर भयंकर पद्धतीनं आपल्याशी बोलणार, यावर विश्वास ठेवा. येत्या 20-25 वर्षात तुम्ही कधीही पाहिलं नाही असं दृश्य निसर्ग तुम्हाला दाखवेल आणि त्यानंतर तुम्हाला आपल्या सगळ्यांनाच आपली लायकी कळेल की आपण किती गरीब आहोत आणि आपण किती छोटे आहोत. आज तुमच्या हातात सगळं आहे. जे तरुण सरपंच आहेत त्यांनी लक्षात ठेवा, गावाचा देश करा, गावाला उभं करा, गावातनं जातीपाती हद्दपार करा, राजकारण हद्दपार करा. चांगलं राजकारण हा विषय आहे का नाहीये? तर राजकारण चांगलं सुद्धा असू शकेल. तुम्ही प्रेमाने सगळ्या विरोधकांशी वागा. सरपंचांनी लक्षात ठेवा, तुम्ही आज निवडून आला ठीक आहे, जे तुमचे विरोधक आहेत त्यांना जवळ घ्या, त्यांना पुढं पुढं त्यांना म्हणावं तुम्ही पुढे या आणि तुम्ही हे कामं करा आणि गावाची समृद्धी सगळे मिळून वाढवा. आणि अशा जेव्हा केसमध्ये तुम्हाला आता गावातल्या जुन्या लोकांना माहीत असतं पाण्याचे स्रोत काय होते, मग कोणतरी म्हणते त्या भोवऱ्यात दोघ जण मेले होते, त्याला आता 35 वर्ष झाले, पण तो भोवरा होता. निसर्गाने तयार केलेलं एक स्वतःची सिस्टीम होती, ती आपण बुजवत बुजवत आणि अशा पद्धतीने गेलो तर पाण्याचे साठे राहणार कुठून आहेत?